एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून वाटतच असेल आम्ही फिरायला चाललोय. आपल्यासोबत आहे शौर्या, स्वरा आणि हरिणी. कशी आहे?
हाय.
चला आपण फि- आम्ही कुठे फिरायला चाललो ते आम्हाला पण माहिती नाही. चला आम्ही दाखवतो. आणि आमच्यामध्ये फक्त आम्ही दोघीच समजूतदार होती. छोटी छोटी मुलं आहेत, त्यांना सांभाळून न्यावं लागेल. ही आणि एक हा मेंबर कुठे गेला? हा बघा, हे सगळे छोटे आहेत. बॅग घेऊन आले शौर्या, तिथे अभ्यास करायचा आहे तिला, म्हणून बॅग घेऊन आले. मेट्रो स्टेशनला उभे आहोत तिकीट काढायला. फर्स्ट टाइम मेट्रोने, फर्स्ट टाइम मेट्रो का? हो. स्वरा तू, शौर्य तू एक्सायटेड आहे त्या मेट्रोमध्ये बसा. स्पेशली ही एक्सायटेड आहे खूप. तिला असं वाटतं कधी मेट्रो येते, वेडी होणार आहे मेट्रो आल्या. सगळेजण मी आणि स्वरा यांना सांभाळते. मध्ये चढून हिलाच यायचं तर हिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकतो.
खूप छान, खूप
खुश आहे मुलगी मेट्रोमध्ये. गर्दी पण आहे.
जोरात बोल ना.
हरिणीला बसायला भेटला आहे. त्या दोघी जणी उभ्याच आहेत बिचाऱ्या. आम्ही बसलोय. त्या बघा उभ्याच आहेत बिचाऱ्या. मज्जा येते ना मेट्रो? येस येस, खूप. बघू शकता चेहरा. आहोत मेट्रोमधून आम्ही. कसं वाटलं? आता आता आम्ही आमचा पुढचा प्रवास बघू.
खूप मस्त.
कुठे चाललोय ते तर माहिती नाही. बघू होत आम्ही अजून पण कधी पोहोचू काय माहिती. स्वराला विचारू आपण कधी पोहोचू. स्वरा पुढे पाच मिनिटात ये.
पाच मिनिटात.
बघू आता. हरिणी कसं वाटतंय चालायला? मज्जा येते?
खूप मजा येते.
खूप. हरिणी खूप खुश.
या तुम्ही पण या चालायला.
हा या या. भेटत आणि हिचं चिप्स चिप्स चालू आहे. तिला चिप्स पाहिजे. ते डेस्टिनेशन भेटत नाही आहे आम्हाला. शोधतोय आम्ही, दमलोय. आणि गाईज बघू शकता आमचा पोपट झाला. आमचा सगळ्यांचा Mood off झालाय, कारण का आम्ही जिथे गेलेलो ट्रॅम्पोलिन पार्कला ते नाही आहे. काय झालं स्वरा जरा सांग.
सेंटर ऑफ झालाय ते, सेंटरच नाहीये ते.
ते सेंटरच बंद झालंय. मग आता आम्ही रिटर्न झालो. आता कुठे जायची इच्छाच नाही आहे आम्हाला.
खाऊ आणि जाऊ.
आता ही बोलते खाऊ आणि दोघांना खायची पण इच्छा नाही. एवढा Mood off झालाय आमच्या सगळ्यांचा. समजा तर एवढ्या हौशीने आलेलो आणि ते सेंटरच बंद झालंय. हरिणी कसं वाटतंय? हरिणीने हरिणी अजून पण शोधतीये की कुठे काय भेटतंय का नाही, पण आता कुठे हा ना, पण नाही जायची इच्छाच नाही.
कुठेतरी काही फिरून जाऊ, फक्त खाया.
असा Mood off झाला खूप. आम्ही
ते काका बोललेले आमच्यासाठी जरा चालू करतील, पण आम्ही बोलले की नको, it's okay काका, असं वरून बंद केला परत.
मस्ती करते. तिला जरा वेळ लागलाय. आता बंद झालंय ना सेंटर. आम्ही आता मॅकडोनल्ड्सला आलो.
मालूम नहीं.
आमचा Mood off झालाय, ते तर बंद झालंय. आता मॅकडोनल्ड्सला आलोय खायला. जरा भूक लागली ना, तिथं झालोय.
ये हम लोग का है ना? हाँ, अच्छा, हाँ, हे आपल्याला नाही
तुला काय नाही.
बघा आहे आता.
तिकीट मिळालं.
आता मी आता मी खातो. भूक लागले बिचारा, दमल्या माझ्या मैत्रिणी. Mood off झालेला पण दमल्यात. कोक बघा थम्सअपच्या बाटलीत भरते. ह्याला म्हणतात हुशार डोकं. फक्त कल्याणवाल्यांनाच असं हुशार डोकं आहे. काय बोलशील स्वरा ह्याच्याबद्दल तू? <laughs> काहीच नाही बोलायला शब्दच नाही उरले तिच्याकडे.
ऑनेस्ट ओपिनियन.
आणि हरिणी बघा काय बोलू इच्छिते जे शौर्यने केलं आता.
तिला सोडून जाणार आहे आम्ही आता इथून. कोण आहे माहित नाही.
काहीही करते तिचं, काहीही चालू आहे. स्वरा पोट भरलं ना?
नाही, अजून खूप बाकी.
मॅकडॉनल्ड्समध्ये आम्ही इथे फालतू टाइमपास करतोय स्कूटी बसून. स्वरा सोडते ना ठाण्याला मला घरी.
स्कूटी दाखव, स्कूटी दाखव, स्कूटी दाखव.
खारघरला सोडतर चल.
हा, स्कूटी बघ किती छान आहे. आम्ही बसलोय, स्वरा आणि मी फोटो काढतोय.
अरे पुढून दाखव रे, पुढून दाखव.
बघा, स्कूटी चालूच आहे.
ते दाखव.
तुला काय बोलायचंय?
मस्त मीच काढते.
काही नाही, हिला काय फोटोज काढता येत नाही. मज्जा येते ना दीदी पण? हो हो, खूप मज्जा येते आम्हाला. आहोत आम्ही रिटर्न, आपला प्रवास सुरू झाला आहे. हरिणी आहे, त्या दोन गवळणी स्वरा आणि शौर्या. चला आता रिटर्नचा प्रवास चालत निघालोय आम्ही. चला निघालोय आम्ही आता घाटकोपरला जायला. परत मेट्रोमध्ये बसून दमली स्वरा बिचारी, लवकर उठले सकाळी एवढी मेहनतीने. चला घाटकोपर मेट्रो स्टेशनला.
बघ हे.
आता इथे आम्ही असंच फिरतोय आणि काय ना काहीतरी टेस्ट. इथून काय शौर्या काय घेतलं तू?
डोनट.
डोनट घेतलं. तिला कधीपासून खायचंय, मगाचपासून मॉन्जिनियस मॉन्जिनियस लागला, तर ती डोनट घेते. मनाला शांती भेटली तिच्या आता जरा डोनट खाऊन. काय ठरत नाही. आम्ही घाटकोपर मेट्रो मेट्रो स्टेशनला असेच वेड्यासारखे फिरतोय. स्वरा आता बुक्स बघते.
It starts with us. It ends with us. नहीं है. बाय.
तिघी सॉफ्टी खाता. कशी आहे सॉफ्टी?
खूप फालतू.
कशी आहे सॉफ्टी? हरिणी सॉफ्टी कशी आहे?
सॉफ्टी सारखं.
तिकीट काढायचंय ह्यांचा म्हणून लाईनीत उभी आहे. तिथे ही उभी आहे. हरिणी तू नाही उभी राहत लाईनीत तिकीट काढायला?
जागा नाहीये.
जाऊ दे, आम्ही उभे आहोत ना. आहोत कसं तरी पळत पळत दमली हरिणी. शौर्या कुठे? ती बघा सीट शोधते ती जरा.
सीट शोधते सीट.
स्वरा आता कधी भेटशील?
आता सहा तारखेला.
मज्जा आली ना आज?
हो, नंतर आले माझी.
नंतर आली. स्वरा, नवीन वर्षाच्या आत्ताच शुभेच्छा तुला मन.
तुला पण शुभेच्छा.
आणि आता कधी भेटशील?
सहा जानेवारी.
Happy new year ॲडव्हान्समध्ये.
Happy new year.
Bye.
Cake बनवणार मी.
घेऊन ये आम्हाला पण. हा, खूप छान केक बनवते ही, घेऊन येईल आपल्याला.
सहा.
काय आता हरिणी चालली आहे घरी, ठाण्याला उतरलोय आम्ही.
हो.
बाय हरिणी, मज्जा आली ना?
बाय बाय. आली, नंतर आली मज्जा.
मज्जा. आता भेटू कॉलेजला सहा जानेवारीला. बाय.
Bye bye.
तुला आली आहे आणि बघू शकता घरी कोण आलंय. काकी, मज्जा आली ना काल?
मज्जा आली.
बघा बसलेत आता, आज काही कामं नाही, आता आराम करतायत.
आराम.
मम्मी पण इथे बसले. मम्मी दमली का?
हो, दमली.
पप्पा पण बसलेत, पप्पा पण आराम करतात. सुट्टी आहे, पप्पांनी सुट्टी घेतली.
सुट्टी घेतली.
पूजेचा जरा आराम करायला पाहिजे ना म्हणून सुट्टी घेतली. आता फिरून बघितलं की आमचा कसा पोपट झालाय. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, बाय.